नमस्कार मंडळी, कुक विथ पूजामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज इथे आपण पत्ताकोबी बनवतोय. भरपूर जणांना पत्ताकोबी ही भाजीच आवडत नाही, पण अशा पद्धतीने जर बनवाल तर टिफिनसाठी खूप म्हणजे थंड झाली तरी भाजी खूप छान लागते आणि पोळी किंवा ज्वारीची भाकर असेल तर अतिउत्तम. आणि किंवा तुम्ही भातासोबत साईड डिश म्हणूनही भाजी नक्कीच बनवू शकता, अप्रतिम लागते आणि अगदी 10 ते 12 मिनिटात ही भाजी बनवून तयार होते. तर याची मी प्रिपरेशन करून ठेवली होती रात्रीच, तर माझी फक्त 10 मिनिटात ही भाजी बनवून तयार आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने एकदम उभा पत्ताकोबी चिरून घ्यायचा आहे, एकदम पातळ अशा पद्धतीने, म्हणजे पटकन परतला जातो आणि शिजायला त्रास होत नाही किंवा जास्त वेळ परतावा लागत नाही. तर आता याला आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. मी धुईपर्यंत इथे कढई तापत ठेवली होती. कढईमध्ये तेल घालूयात. तेल तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तेल छान तापलं की यामध्ये आपण जिरे मोहरी घालून घेऊयात. तुम्ही यामध्ये हवं तर कढीपत्ता पण घालू शकता, मी ते कढीपत्ता का वापरत नाही आहे. आणि जिरे मोहरी छान तडतडले की अर्धा चमचा हळद घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर स्वच्छ धुतलेला पत्ताकोबी जो आहे तो यामध्ये घालून घेऊयात. यामध्ये लगेच तिखट वगैरे ॲड करायचं नाही आहे. काय होतं, कढई खूप तापलेली असते आणि आपण लगेच तिखट वगैरे ॲड केलं की ते थोडंसं जळतं आणि त्याला करपल्याचा वास लागतो भाजीला. तर अशा भाजीला तुम्ही वरून तिखट कोणता मसाला वगैरे टाकायचा असेल तर तो तुम्ही वरून ॲड करू शकता. आता हळद टाकून हे छान मिक्स करून घ्यायचं 2 मिनिटभर. व्यवस्थित हळदीमध्ये परतून घ्यायचा आहे आपला जो कोबू आहे तो. आणि आता हे छान परतलं की यामध्ये आपण टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो मी एकच टोमॅटो बारीक चिरून घेतला आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. टोमॅटो वगैरे परतून घ्यायचा नाही कारण तो भाजीसोबत छान परतला जातो आणि आपण जर तेलात परतून घेतलं तर तो खूप छान गाळ होऊन जातो आणि दाताखाली या भाजीतला टोमॅटो दाताखाली आला की खूप मस्त लागतो. तर अशा पद्धतीने ही भाजी नक्की करून पहा. टोमॅटो घातल्यावरती त्यासोबत आपल्याला मसाले घालायचे. मी ते चवीनुसार लाल तिखट घातले, थोडासा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा धना पावडर घातलेली आहे आणि अगदी थोडासा किंवा अर्धा चमचालाही कमी म्हणू शकता तुम्ही घरचा काळा मसाला घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे छान मिक्स करून घेऊयात. याला छान असं मिक्स करून आपण याला झाकण ठेवून 7 ते 8 मिनटं परतून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा त्याला मिक्स करायचं आहे आणि पुन्हा 2 ते 3 मिनिट परतून घेऊयात. अशी ही प्रोसेस खूप सोपी आहे आणि जर पत्ताकोबीची भाजी मुलं खात नसतील तर मी तर या भाजीचे पराठेही केले होते. दुसऱ्या दिवशी भाजी माझी उरलेली होती थोडीशी, तर मी त्याचे 2 पराठे केले. अतिशय सुंदर असे पराठे तयार झाले होते. आणि बाय मिस्टेकली माझ्याकडनं काय झालं होतं, लसूण घालायचं राहून गेला तेलामध्ये, तर मी तो वरून लसूण ॲड केला आहे. तुम्ही जर शक्यतो तेलामध्येच करा.
तर असंही काही परतला जातो तो, पण तुम्ही तेलामध्येच करा, छान तेलामध्ये फ्राय होऊन निघतो तो. आणि आता इथे भाजी आपली जी आहे ती परतून झालेली आहे 7 ते 8 मिनटं. 2 मिनिटभर आपण याला पुन्हा एकदा परतून घेऊयात. पुन्हा एकदा झाकण ठेवते मी याच्यावरती आणि अगदी दोनच मिनिटभर परतून घ्यायची आहे. ही भाजी आपली आता इथे जवळपास रेडी झालेली आहे. झाकण काढून घेऊयात आपण. वा, पाहू शकता का मस्त सुगंध सुटलाय, वा अतिशय अप्रतिम. मी जेव्हा माहेरी गेली होती तेव्हा माझ्या बहिणीने मला ही अशी भाजी शिकवली आहे. मी अगदी आपल्या साध्या पद्धतीने हिरव्या मिरच्या ठेचून वगैरे पत्ताकोबी बनवायचे, पण अशी भाजी खूप अप्रतिम लागते. तिने एकदा बनवलीही होती आणि वरून खूप सारी कोथिंबीर घालायची आहे. मस्त अशी भाजी तयार आहे. तुम्ही यासोबत मुगाची किंवा तुरीची भिजलेली उडद डाळ, सॉरी भिजलेली डाळ पण घालू शकता शिजताना. चला तर आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.